चला तर मंडळी, आज आपण उसळची भाजी करणार आहोत. तर त्याच त्याच पद्धतीने न करता मी आज वेगळ्या पद्धतीने उसळची भाजी करणार आहे. त्यासाठी मी उसळ 4-5 मिनटं चांगली भाजून घेतली कढईमध्ये. नंतर मी कांदे, लसूण, आलं, खोबरं, कोथिंबीर आणि कढीपत्ता, जिरं ह्याचं पेस्ट करून घेतली. कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आणि पेस्ट चांगली परतून घ्यायची आहे. नंतर मी एक मोठा टोमॅटो कट करून घेतला आणि तोही पेस्टमध्ये टाकून घेतला. नंतर मी कांदे लसूण मसाला 2 चमचा, 2 चमचे लाल चटणी आणि पाव चमचा हळद टाकून परतून घेतलं व्यवस्थित. नंतर मी याच्यात मिक्सरचं भांडं धुवून 1 वाटी पाणी टाकून घेतलं आणि ग्रेव्ही चांगली शिजू दिली 3-4 मिनटं. ग्रेव्ही शिजल्यावर मी याच्यात उसळ भाजलेली टाकून घेतली. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. नंतर गरम पाणी टाकून घेणार आहे याच्यात. मी 2 ग्लास गरम पाणी टाकून घेतलं. आता 5-6 मिनटं चांगली शिजवून घेतली. नंतर मी याच्यात एक मॅगी मसाल्याची पुडी टाकून घेतली आणि भरपूर सारी कोथिंबीर टाकून घेतली. तर या पद्धतीने एकदा नक्की करून पहा तुम्ही. आणि शिजवून घेतल्यावर तयार आहे आपली उसळ. तर या जेवायला.